खंडोबा तालीम मंडळ आणि यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या पुढाकारातून Kolhapur आत के एम चॅम्पियन चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज बलाढ्य खंडोबा तालीम मंडळ आणि सम्राटनगर संघात सामना झाला. एकतर्फी झालेल्या या सामन्यात खंडोबा तालीम मंडळानं तीन शून्य गोलनं विजय मिळवत स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली. रविवारी होणाऱ्या अंतिम सामन्यात बलाढ्य शिवाजी तरुण मंडळ संघाशी त्यांची गाठ पडणार आहे. के एम चॅम्पियन चषक फुटबॉल स्पर्धेत आज दुसरा उपांत्य सामना खंडोबा तालीम मंडळ आणि सम्राटनगर संघात झाला. या सामन्याचं उद्घाटन यूथ आयकॉन कृष्णराज mahadik, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे आर के पवार, भाजपचे राहुल चिकोडे, पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, उद्योजक संजय पाटील चंदूरकर, प्रसाद उगवेग, संदीप कात्रट, राजू मेवेकरी, चंद्रदीप खोत पाटील, माजी नगरसेवक प्रदीप उल्पे, राहुल चव्हाण, सतीश घरपणकर, राजू सुगंधी यांच्या उपस्थितीत किक ऑफनं झालं. सामन्याला प्रारंभ होताच दोन्ही संघातील खेळाडूंनी जिगरबाज खेळांचं प्रदर्शन घडवण्यास सुरुवात केली. सामन्याच्या सहाव्या मिनिटाला खंडोबाच्या केवल कांबळेनं दिलेल्या पासवर मुसंडी मारत संकेत जरगनं गोल नोंदवत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. सामन्याच्या आठव्या मिनिटाला खंडोबाच्या सुधीर कोटी कोलनं चपळाईनं सम्राटनगरची बचावफळी भेदत मैदानी गोलची नोंद केली. या दोन्ही गोलची परतफेड करण्यासाठी सम्राटनगरकडून झालेले प्रयत्न फोल ठरले. पूर्वार्धात खंडोबानं दोन शून्य अशी आघाडी घेतली होती. उत्तरार्धात खंडोबा संघानं चढायांचा वेग वाढवला. दिग्विजय असनेकर, प्रभू पवार, कुणाल दळवी, केवल कांबळे यांनी आक्रमक खेळांचं प्रदर्शन घडवलं. या दोन्ही गोलची परतफेड करण्यासाठी सम्राटनगर संघाकडून इम्रान पठाण, आकाश काटे, सत्यपाल सिंग, सूरज हनिमनाळे, सुमित कदम, नितीन पवार यांनी प्रयत्न केले. दरम्यान सामन्याच्या ऐंशीव्या मिनिटाला खंडोबाच्या कुणाल दळवीनं गोल नोंदवत संघाला तीन शून्य अशा गोल फरकानं विजयी केलं. सामन्यानंतर खंडोबाच्या समर्थकांकडून जल्लोष करण्यात आला. सामनावीरचा बहुमान कुणाल दळवीला तर लढवय्या खेळाडू म्हणून सम्राटनगरचा सूरज हनिमनाळे याला Channel B व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, भीमा कारखान्याचे chairman Vishwaraj Mahadik, youth icon Krishnaraj Mahadik यांच्या हस्ते रोख बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. तसंच ऑस्ट्रिया इथल्या युरोपियन लीगसाठी निवड झालेला देवकर पाणंद इथल्या दर्शन पाटीलला bhageerathee पतसंस्थेच्या वतीनं दहा हजार रुपयांचा प्रोत्साहनपर निधी देण्यात आला. सामन्याच्या मध्यंतरात mahadik कुटुंबियांसह ऋषभ मिराजे, जयसिंग निंबाळकर, माजी नगरसेवक राहुल चव्हाण यांच्या हस्ते प्रेक्षकांमधून लकी ड्रॉ काढण्यात आला. फुलेवाडीच्या आसमा बागवान, मंगळवार पेठेतील साधना कारेकर यांना पैठणी साड्या तर भाग्यवान प्रेक्षकाला दोन हजार रुपयांचं गिफ्ट हॅम्पर देण्यात आलं. शनिवारी दुपारी चार वाजता विश्वराज mahadik इलेव्हन आणि कृष्णराज mahadik इलेव्हन या दोन संघात मैत्रीपूर्ण प्रदर्शीय सामना होणार आहे. तर रविवारी के एम चॅम्पियन चषक फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामना श्री शिवाजी तरुण मंडळ आणि खंडोबा तालीम मंडळ यांच्यात होणार आहे. त्याची तिकीट विक्री दुपारी बारा वाजल्यापासून मैदानावर तसंच शहरातील विविध ठिकाणी होणार आहे.